श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजण? चला आजचा दिवस कसा जाणार आहे ते आपण बघूया, पण त्या अगोदर स्वामींना विसरून चालणार नाही. युनिव्हर्सचा काय मेसेज आहे ते पाहण्यासाठी पहिले सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा, म्हणजे आपण मेसेज बघूया. म्हणजे कसाही मेसेज येऊ दे, चांगला येऊ दे किंवा वाईट येऊ दे, त्याच्यावर मात करण्याची ताकद स्वामी आपल्याला देतील. तर बघूया काय मेसेज आहे आणि काय करायचं आहे आजच्या दिवसात आपल्याला, आणि कुठल्या राशीसाठी आणि कुठल्या नंबरसाठी असणार आहे खास. पेज ऑफ पेंटॅकल्स, हो मस्त पेज ऑफ पेंटॅकल्सचं कार्ड आलेलं आहे. हे कार्ड वृषभ, कन्या आणि मकर या पृथ्वी तत्वाच्या राशीचं हे कार्ड आहे. आणि एक नंबर म्हणजे एकच आपल्याला दिसतंय ना कॉईन त्यांच्या हातामध्ये, तर एक नंबरसाठी हे कार्ड आहे. आणि नवीन सुरुवात, तर नवीन सुरुवात म्हणजे हे कार्ड आहे. जर तुम्हाला एखाद्या कामाची नवीन सुरुवात करायची असेल, मग तुमची बिझनेस असू दे किंवा कशात गुंतवणूक करायची असेल, तुम्हाला प्रॉपर्टी घ्यायची असेल किंवा काहीही कसलीही नवीन सुरुवात जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही आजच्या दिवशी नक्की करू शकता, कारण की अत्यंत शुभ कार्ड आहे, पुढे जाण्याचं कार्ड आहे, तुमची कामं मार्गी लागण्याचं हे कार्ड आहे. तर तुम्ही कोणत्याही कामाची सुरुवात म्हणजे नवीन किंवा प्रगती आपण म्हणतो, तर प्रगतीचं हे कार्ड आहे किंवा नवीन सुरुवातीचं हे कार्ड आहे. या दिवशी तुम्ही म्हणजे आजच्या दिवशी 18 सप्टेंबरला आज जर तुम्ही कोणतंही काम सुरुवात केली तर नक्की तुम्हाला त्याच्यात यश मिळेल, कारण की युनिव्हर्सनी खूप चांगला आपल्याला मेसेज दिलेला आहे. तर हे सगळ्यांसाठीच आहे, पण खास करून वृषभ, कन्या आणि मकर राशीसाठी म्हणजे पृथ्वी तत्वाच्या राशीसाठी आणि एक नंबर ज्यांचा आहे, ज्यांच्या जन्मतारीखेची टोटल म्हणा किंवा ज्यांची जन्मतारीख 1 आहे त्यांच्यासाठी खास करून हा दिवस अत्यंत शुभ आहे. बाकीच्यांनी सुद्धा हे केलं तरी चालणार आहे, तुम्ही नवीन सुरुवात आज करू शकता. सगळ्यांनी पटापट श्री स्वामी समर्थ लिहा, जेणेकरून स्वामी आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपल्या कामात अजून आपल्याला भरभराट यश येईल. आर्थिक स्थितीसुद्धा हे कार्ड दाखवतं, म्हणजे ज्या कामाची सुरुवात तुम्ही आज करणार आहे त्याच्यापासून तुमची आर्थिक स्थिती सुधारणार आहे, आर्थिक भरभराट होणार आहे, असं हे कार्ड आहे, शुभ कार्ड आहे. त्यामुळे स्वामींना तर आपण आठवण केलीच पाहिजे. तर पटापट श्री स्वामी समर्थ लिहा आणि आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहत चला. धन्यवाद.